नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण असं पाहतो की कुणीतरी शेळीपालन केलं आहे आणि आपणही करावं, तर ते करण्यापूर्वी आपण ज्या ठिकाणी शेळीपालन चालू होतं व ते बंद पडलं आहे अशा जागी जाऊन आपण तिथे भेट देऊन ते शेळीपालन कोणत्या कारणामुळे बंद पडलं आहे याची शहानिशा करून त्याच्याविषयीचा सविस्तर असा अभ्यास करून त्यामागची कारणे शोधून ती कारणे आपण टॅकल करू शकतो का किंवा त्यावर आपण मात करू शकतो का या संदर्भात पूर्ण अभ्यास करून आपण शेळीपालन हा व्यवसाय सुरू करावा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत आहात खूप सुंदर अशा प्रकारचं हे शेळीपालन आहे. या ठिकाणची वास्तू जर आपण पाहिली तर या वास्तूसाठी अफाट खर्च करण्यात आलेला आहे. पण आता जर आपण पाहत असाल तर आपण या ठिकाणी पूर्ण शेळीपालन हे बंद अवस्थेमध्ये आढळून येत आहे. आपण अशा पद्धतीने शेळीपालन करण्यापूर्वी पूर्ण अभ्यास करून त्या क्षेत्रामध्ये उतरायला हवं. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.